आज अतिशय टेस्टी आणि हेल्दी लाडू आपण बनवणार आहोत. स्त्रियांसाठी किंवा घरातल्या इतर सदस्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत. सांधेदुखी, डोकेदुखी किंवा मग कमरेचं दुखणं असेल हे लगेच दूर होतं. सकाळी नाश्ता करायला वेळ नसेल तर असा एक लाडू बनवून खा, मस्त नाश्ता होतो. तर मी इथे घेतलं एक पॅन आणि त्यात घेतलं एक वाटी बेसन पीठ, 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी आपण घेऊया नाचणीचं पीठ. तर आता हे तिन्ही पीठ आपल्याला कोरडी भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला तूप अजिबात घालायचं नाही, कोरडं भाजून घ्यायचं एक 5-1 मिनिट आणि त्यानंतर आपण यात तूप घालायचं. तर ज्या वाटीने मी पीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी तूप मी घेतलेलं आहे, पण सर्व तूप आपण यात घालायचं नाही, एक एक चमचा तूप घालायचं आणि हे पीठ आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पिठामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स असतात आणि नाचणीच्या पिठात कॅल्शियम, प्रोटीन भरपूर असतात, त्यामुळे नाचणीचं पीठ हे अतिशय पौष्टिक आहे. तर असं हे थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे. साधारण 30 ते 35 मिनिट लागतात, त्यामुळे कंटाळा करायचा नाही, थोडे पेशन्स ठेवून हे पीठ आपण मस्त असं भाजून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित भाजायचं. जर पीठ व्यवस्थित नाही भाजल्या गेलं तर मग लाडूमध्ये आपल्याला थोडासा लाडूच्या चवीत थोडासा फरक पडेल, त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित भाजायचं छान 30 ते 35 मिनिट. तर तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं भाजल्या गेलेलं आहे आणि छान असं रवाळ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, बघा मस्त असं रवाळ झालेलं आहे. तर आता हे तुम्हाला हे तिन्ही पीठ नको असतील तर तुम्ही सातूचं पीठ वापरलं तरी चालेल. 3 वाटी सातूचं पीठ घ्यायचं. तर इथे पीठ मी मस्त असं भाजून घेतलेलं आहे आणि मस्त असा खमंग सुवास येत आहे त्याचा. आणि आता हे आपण मोठ्या भांड्यात काढून घेऊया. थोडा वेळ लागतो पण रिझल्ट अगदी परफेक्ट मिळतो. तर इथे पीठ मी मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. एक छोटं पॅन घेतलेलं आहे आणि आपण त्यामध्ये घालायचं 2 वाटी सुकं खोबरं. आणि आता हे सुकं खोबरं आपल्याला छान असं खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायची. सुक्या खोबऱ्यात असलेल्या फॅट्समुळे शरीराला भरपूर ताकद मिळते, त्वचा आणि केसांना नॅचरल मॉइश्चरायझर मिळतं, त्यामुळे त्वचा आणि केस छान असे चमकदार होतात. हृदय आणि मेंदू यासारख्या महत्त्वाच्या अवयवांचं कार्य पण सुधारतं आणि सुक्या खोबऱ्यामुळे आपल्या लाडूंना खूप छान अशी चव येते. तर हे सुद्धा मी छान असं भाजून घेतलेलं आहे आणि आता हे आपण काढून घेऊया. सेम पॅनमध्ये मी अर्धा वाटी तीळ घेतली. आता ही तीळसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडांना छान अशी बळकटी मिळते. तिळाच्या तेलामुळे केसांची मुळं मजबूत होतात, त्वचा आणि केस छान असे चमकदार होतात. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया.
सेम पॅनमध्ये मी घेतले अर्ध्या वाटी फुटाणे, हे सुद्धा आपण भाजून घ्यायचे. फुटाण्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडांना व स्नायूंना छान अशी बळकटी मिळते. वेट लॉस व मधुमेहासाठी खूप फायदेशीर आहे. शिवाय बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत होते आणि त्यामुळे रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. तर हे सुद्धा आपण हलकंसं भाजून घ्यायचं आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया, थंड करायला ठेवूया. सेम पॅनमध्ये मी घेतला अर्धा वाटी मगजबीज, हे सुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूप डार्क कलरमध्ये भाजायचं नाही, पॅन आपला गरमच आहे, त्यामुळे हलकंसं भाजून घ्यायचं आपण. आणि नंतर आपण त्यात घालायची 1 चमचा खसखस. खसखसमुळे काय होतं, छान अशी झोप लागते आणि चयापचन सुधारतं आणि अल्सरपासून आपला बचाव होतो. त्यामुळे मगजबीज आणि खसखस दोन्ही एकत्र आपण हलकंसं भाजून घ्यायचं, खूप डार्क कलर करायचं नाही. आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. खसखस एकच चम्मच घेतलेली आहे. सेम पॅनमध्ये मी घेतलं आहे 2 चमचे तूप. तूप हलकंसं गरम करायचं आणि आपण त्यात घालायचं अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी काजू आणि अर्धा वाटी मी घेतलेले आहेत अर्धा वाटी खारीकचे तुकडे घ्यायचे. आणि आता कमी गॅसवर हे हलकेसे आपण भाजून घ्यायचे. हलकेसे याला थोडेसे डाग येतपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे. या सर्व सुक्या मेव्यामध्ये magnesium, fibres, vitamin E, vitamin B असे भरपूर सारे विटॅमिन्स आहेत. त्यामुळे आपल्या शरीराला ताकद मिळते, मेंदूचं कार्यही सुधारतं, त्वचा व केस चमकदार होतात व हाडांना छान अशी मजबूती मिळते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, भरपूर प्रोटीन आहे, त्यामुळे स्नायूंना छान अशी ताकद मिळते. तर हे छान असे भाजून घ्यायचे अर्धा एक मिनिट आणि आपण नंतर हे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. थोडासा हलकासा कलर येतपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. सेम पॅनमध्ये मी थोडं तूप घातलं आहे आणि आता इथे आपण डिंक तळून घ्यायचं, छान असं फुलून घ्यायचं, छान असं तळून घ्यायचं. डिंकामुळे काय होतं, शरीराला ताकद मिळते, मासिक पाळीच्या तक्रारी दूर होतात आणि बाळंतिणीला ताकद मिळते व दूध यायला भरपूर प्रमाणात मदत होते, हाडांना छान अशी मजबूती मिळते. तर असं थोडं थोडं करून आपण हे सर्व डिंक आपण तळून घेऊया, छान असं फुलू द्यायचं. तर इथे मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे आणि थंड करायला ठेवलेला आहे. सेम पॅनमध्ये मी घेतला आहे जवस आणि जवससुद्धा आपलं हलकंसं भाजून घ्यायचं. जवस खूप भाजायचं नाही, जास्त भाजलं तर त्यातले जे पोषक तत्व असतात ते निघून जातात. जवसमुळे हार्मोन्सची पातळी संतुलित राहते, केस मजबूत होतात व त्वचा चमकदार होते आणि हाडांना सुद्धा छान अशी मजबूती मिळते. तर आता हे भाजून झालेत, हे सुद्धा आपण काढून घेऊया.
तर मी इथे घेतलं आहे मिक्सरचं भांडं आणि सुरुवातीला आपण भाजायचं खोबरं, सुकं खोबरं जे आपण भाजून घेतलेलं होतं आणि छान अशी त्याची पावडर करायची. तर तुम्ही बघू शकता मी मस्त इथे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि छान त्याची अशी पावडर केलेली आहे. आता हे आपण जे पीठ भाजून घेतलेलं होतं त्यात आपण हे घालायचं. आणि आता आपण सुकामेवा भाजून घेऊया. तर काजू, बदाम सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि नंतर त्यातच आपण भाजलेले फुटाणे घालायचे, भाजलेली तीळ घालायची आणि भाजलेलं आपलं हे जवस घालायचं आणि हे सुद्धा छान असं बारीक करून घ्यायचं. जितकं बारीक होईल तितकं बारीक आपण करायचं. तर इथे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. थोडं जाडसर राहिलं, काही तुकडे राहिले तर काही हरकत नाही, काही फरक पडत नाही. आणि हे सुद्धा आपण परातीत काढून घेऊया. आपलं लाडूचं जे मिश्रण आहे त्यात आपण हे काढून घेऊया. हलकेसे काही तुकडे दिसले तरी काही टेन्शन घ्यायचं नाही. मिक्सरच्या भांड्यात आपण आता हे डिंक आपण बारीक करून घेऊया. हाताने बारीक केलं तरीही चालेल, पण मिक्सरमध्ये फिरवलं की ते व्यवस्थित छान असं मस्त असं बारीक होतं. तर इथे डिंक मी सुद्धा छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक झाले, छान त्याची पावडर झालेली आहे. हे सुद्धा आपण लाडूच्या मिश्रणात घालून घेऊया. आणि आता मी इथे घेतले आहे आपले मगजबीज आणि खसखस. हे आपल्याला बारीक करायचं नाही, आपण असं अख्खच घालायचं. आणि मी इथे घेतलेत 8-10 खजूर, जे खजूर नरम असतात ते घेतलेले आहेत. त्यातल्या बिया आपण तेवढ्या काढून घ्यायच्या. आता या लाडूमध्ये आपण गूळ, साखर काही वापरणार नाही आहोत, त्यामुळे मी घेतले आहे खजूर. जास्त गोड हवं असेल तर थोडे जास्त खजूर वापरायचे. हे सुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि याचं तुम्ही बघू शकता असा चिपचिपा असा पेस्ट झालेला आहे. तो सुद्धा आपण आपल्या लाडवाच्या मिश्रणामध्ये घालायचा. आणि आता हे आपण सर्व हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हाताने छान असं दाबून चोळून मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित मिक्स होईल. अतिशय टेस्टी आणि हेल्दी हे लाडू आहेत. रोज एक सकाळी खा. भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत, कॅल्शियम आहेत. तर मस्त इथे हाताने छान असं चोळून दाबून मस्त असं मिक्स करून मी घेतलेलं आहे. आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. तर आता एक लाडू मी बांधून दाखवते. जर लाडू बांधला नसेल जात तर हलकंसं थोडंसं तूप गरम करून तुम्ही यावर परत घालू शकता, पण गरज नाही आहे. लाडू छान मस्त असे बांधल्या जात आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे मस्त आपला लाडू छान असा बांधला गेलेला आहे. आकाराने छोटे मोठे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही बांधू शकता. दुसरासुद्धा मी असाच एक बांधून घेत आहे.
खूप मस्त लाडू होतात, चवीला खूप छान लागतात. रोज सकाळी दुधासोबत 1 कप गाईचं दूध घ्यायचं आणि एक लाडू खायचा, मस्त आपला हा नाश्ता होतो. तर इथे दुसरासुद्धा आपला लाडू छान असा बांधून झालेला आहे. पण आता काय करायचं, आता घरातले इतर लोकांनीही लाडू खायला हवे. आता यात आपण साखर गूळ काहीच घातलेलं नाही आहे आणि लाडू म्हटलं की थोडासा गोडवा लागतो मुलांना, जे घरात लहान मुलं असतात त्यांना. आणि पण मी ते घातलं आहे खजूर, त्यामुळे गूळ घालायची गरज नाही आहे. पण आता घरातल्या सर्वांनी लाडू खावे म्हणून मी अर्धा वाटी यात गूळ घातलेला आहे. खजूरचा जो गोडवा आहे तो लाडवाकरता भरपूर आहे, पण मी आता अर्धा वाटी गूळ घातलेला आहे. आणि आता गूळ घालून परत आपण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. गूळ नाही घातला तरी चालेल, बिना गुळाचे लाडूसुद्धा खूप अगदी टेस्टी लागतात आणि अतिशय पौष्टिक होतात. तर इथे मी हे सर्व मस्त असं गूळ घालून मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. गूळ घालून केलं की काय होतं, घरातल्या सर्वांना आवडतील. तर इथे आपण लाडू बांधून घेऊया. छोटा मोठा तुम्हाला जसा हवा तसेल तुम्ही लाडू बांधू शकता. तर इथे मी मस्त असं गूळ घालून सुद्धा आपला लाडू मस्त झाले. वेगळं असं तूप घालायची आपल्याला गरज पडलेली नाही आहे. दुसरासुद्धा असाच एक आपण लाडू बांधून घेऊया आणि सहज बांधल्या जातात. तर इथे दुसरासुद्धा आपला लाडू मस्त असा बांधला गेलेला आहे. तर आता हे गूळ घातलेले लाडू आणि गूळ न घातलेले हे लाडू दोन्ही प्रकारचे लाडू मी केलेले आहेत. तुम्हाला कसे हवे तसे तुम्ही बनवू शकता. दोन्ही लाडू चवीला अगदी अप्रतिम लागतात, टेस्टी तर आहे, शिवाय खूप असे हेल्दी आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व लाडू आता बांधून घेऊया. तर इथे मी सर्व लाडू मस्त असे बांधून घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही लाडूची जी रेसिपी आहे ती नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि Kiran Recipe बघत राहा.